बातमी बुलढाण्यातून. बुलढाणा केस गळती प्रकरणातील धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. एकाच वेळी संपूर्ण केस निघून महिलेला चक्क टक्कल पडलंय. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात केस गळती प्रकरणात आता एक नवीन धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. एकाच वेळी महिलेच्या डोक्यावरील संपूर्ण केस गळून टक्कल पडत असल्याचं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय आणि या व्हिडिओमध्ये सर्वांनाच मोठा आश्चर्याचा धक्का बसलाय. टक्कल पडण्याच्या कारणाचा शोध अद्याप आरोग्य यंत्रणेने घेतलेला नाहीये, त्यात ती अपयशी ठरली आहे. राज्यासह केंद्राच्या आरोग्य विभागाच्या टीम या गावात आरोग्य तपासणीसाठी पोहोचल्या आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे. प्रफुल्ल, या संदर्भात अधिकचा तपशील.
प्रज्ञा, संपूर्ण प्रकरण अत्यंत धक्कादायक आहे. गेल्या 8 ते 10 दिवसापासून केस गळतीमुळे अनेकांना टक्कल पडत होते.
जी
मात्र आता हा जो धक्कादायक व्हिडिओ आला, या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसते की एका महिलेचं एकाच वेळी संपूर्ण केस गळून टक्कल पडत आहे. या व्हिडिओमुळे अनेकांना धडकी भरवलेली आहे. ICMRच्या 4 पथकं जी आहेत, दिल्ली असेल, भोपाळ असेल, चेन्नई असेल किंवा मग पुणे असेल, याच्या वेगवेगळ्या विभागाची डॉक्टरांची टीम जी आहे ती आज या बोंडगावमध्ये दाखल झालेली आहे. नेमकं केस गळतीचं कारण शोधण्याचा गेल्या 8 ते 10 दिवसापासून प्रयत्न होतोय, मात्र अद्यापही नेमकं केस गळतीचं कारण काय ते हाती लागलं नाही आणि त्यातच हा धक्कादायक व्हिडिओ आज समोर आल्यामुळे अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला आहे.
जी
गेल्या काही दिवसांपासून पूर्णा काठेवर असलेल्या काही गावांमध्ये हा जो आजार आहे बळावला होता. मात्र आता पूर्णा काठ व्यतिरिक्त ज्या भागामध्ये खारबान पट्टा नाही आहे अशा गावात देखील या आजाराचे लोण पसरले आहे. काल शेगाव तालुक्यानंतर नांदुरा तालुक्यात देखील काही रुग्ण या केस गळतीमुळे टक्कल पडलेले आढळून आले.
जी जी
त्यामुळे हा जो रोग आहे हा संसर्गजन्य आहे की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आणि सातत्यानं या रुग्णांच्या संख्येत वाढ होत आहे आणि इतर ठिकाणी हा आजार पसरत असल्याचं पाहायला मिळतो.
जी जी जी
त्यामुळे निश्चितच आरोग्य यंत्रणेनं प्रज्ञा तातडीनं या संपूर्ण आजाराचा शोध घेऊन त्यावर उपचार पद्धती विकसित करावी अशी मागणी जी आहे बाधित गावकऱ्यांकडून केली.
जी धन्यवाद प्रफुल्ल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.